एसटी प्रमाणपत्र अंमलबजावणी झालीच पाहिजे. एसटी प्रमाणपत्र अंमलबजावणी झालीच पाहिजे.
आतापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपऱ्याला गोळ लावायचं केलेलं आहे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
सत्तर वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आत्मीयतेला धरून आम्ही धनगर समाज बांधवाचं आमचं सत्तर वर्षापासूनचं जे एस टीचं प्रमाणपत्र आतापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपऱ्याला गोळ लावायचं केलेलं आहे. आताही आम्ही शेवटचं आमरण उपोषण आम्ही इथं करण्याचं ठरवलं आज पंधरा तारखेपासून. येणाऱ्या <clears throat> काळात आम्हाला एस टीचं प्रमाणपत्र देऊन ह्या सत्तेत बसलेल्या सरकारनं आमचा अभिमान, आमच्या धनगराचे जे आज हेळसांड होत आहे ते पूर्णतः बंद करावी आणि आमच्या जो न्याय आहे, जो आमचा अधिकार आहे आणि जे आम्हाला सत्तर वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं आणि जे आमच्या हालापेष्टा जे आमच्या लेकराबाळांची पुढे भविष्यामध्ये होणार आहे ते थांबवावी.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण, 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 एसटीचं आरक्षण, एसटीचं प्रमाणपत्र, एसटीचं प्रमाणपत्र, एसटीचं प्रमाणपत्र, एसटी प्रमाणपत्र अंमलबजावणी, एसटी प्रमाणपत्र अंमलबजावणी, एसटी प्रमाणपत्र अंमलबजावणी. येळकोट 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 येळकोट.